पराभवाच्या भीतीने तारीख पे तारीख, वडेट्टीवारांचा थेट सरकारवर आरोप. महायुतीचे सरकार लोकांच्या मनातील नाही, काहीतरी गडबड झाली असेल याची शंका प्रत्येकाला आहे. त्यामुळे आता जनता महापालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेची वाट बघत आहे. आपली जिरवली जाईल ही भीती सरकारला वाटत असल्याने सत्तेच्या भरवशावर तारीख पे तारीख करून निवडणुका टाळल्या जात असल्याचा थेट आरोप माजी विरोधी पक्षनेते VIJAY WADETTIWAR यांनी सरकारवर केला आहे. महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही तयार आहोत, मतदारही याची वाट बघत आहेत. 50,000 ओबीसींच्या जागा आहेत, त्यांना त्यांचा अधिकार मिळाल्याशिवाय निवडणूक होऊ नये अशी आमची भूमिका असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. आतापर्यंत 3 वेळा सुनावणीची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुका केव्हा होणार असा संभ्रम निर्माण झाला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. वडेट्टीवार यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांना टोला लगावला आहे. शिंदे नाराज नाहीत असे सांगत आहेत, मात्र त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत आहेत. ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रत्यक्ष सहभागी होत नाहीत, ऑनलाईन उपस्थिती दर्शवतात आणि याचा अर्थ काहीतरी गडबड असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. महायुतीत नवा उदय होणार असं संकेत मध्यंतरी वडेट्टीवार यांनी दिले होते. त्यानंतर मी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटलो आणि ही भेट सामंत यांना का झोंबली हे मला माहीत नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कालच एक नियमावली जाहीर केली आहे. अधिकाऱ्यांना गावात मुक्काम करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
असं आहे की लोकांच्या मनामध्ये आता अजूनही सत्ताधाऱ्यांच्या संदर्भात राग आणि चीड दिसते. तुम्ही पाहिलात, कुठेही मंत्र्यांचा जल्लोषात स्वागत झालेला दिसला नाही कुठे, आणि काही ठिकाणी प्रयत्न केला तर 200-400 माणसं दिसले, तेही आणलेली, वहन केलेली. याचा अर्थ असा आहे की हे सरकार जे मुळात आलं ते लोकांच्या मनातील सरकार आहे असं दिसत नाही. त्यामुळे लोक सुद्धा आता जनता मतदार वाट बघते आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ताधाऱ्यांची जिरवू, म्हणूनच आताही कोर्टात तारीख पे तारीख चालली आहे. त्यांच्याकडे सत्ता आहे, सत्तेच्या भरोश्यावर वाटेल ते आम्ही करू असा जो काही त्यांची भूमिका आहे. मग कोर्टातून त्यांनी सांगितलं की महिन्याभरात आम्ही निकाल लावून घेऊ आमची सरकार आल्यानंतर. मागचे 2.5 महिने गेलेत, आताचे 4 महिने गेलेत, का निकाल लागत नाही? का तारीखवर तारीख चालली आहे? का ओबीसीच्या आरक्षणाचा स्थानिक स्वराज्य संस्थातील प्रश्न सुटत नाही? तर याचं उत्तर सरकारपाशी आहे. आम्ही निवडणुका झाल्या की आम्ही तयार आहोत. निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदारच याची वाट पाहत आहे. पण माझं एकच मत आहे या संदर्भात की ज्या आमच्या हक्काच्या सर्व 50,000 जवळपास जागा आहेत ओबीसीच्या, सरपंचापासून तर सेवा सहकारीपासून ग्रामपंचायत, महानगरपालिका या ज्या काही संस्था आहेत त्यामध्ये त्या त्यांचा अधिकार मिळाल्याशिवाय निवडणूक घेता कामा नये, निवडणूक होऊ नये अशी आमची ठाम भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.